नगरपालिकांची मतमोजणी लांबणीवर. राज्यात आज बहुतांश ठिकाणी नगरपरिषद आणि नगरपालिका निवडणुकांसाठी मतदान होत असून या निवडणुकांचा निकाल उद्या जाहीर होणार होता. मात्र काही नगरपरिषदांच्या निवडणुका लांबणीवर पडल्याने आता निवडणूक निकालही पुढे ढकलण्याचा निर्णय मुंबई हायकोर्टच्या नागपूर खंडपीठाकडून देण्यात आला आहे. नगरपरिषद आणि नगरपालिका निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. मात्र नगरपरिषद आणि नगरपालिका निवडणुकीचा निकाल लांबणीवर पडला असून निवडणुकांचा एकत्रित निकाल 21 डिसेंबरला लागणार आहे. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने हा महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा कोर्टात अपील प्रलंबित असलेल्या किंवा नामनिर्देशन पत्र मागे घेण्यासाठी पुरेसा वेळ न मिळालेल्या ठिकाणी निवडणुका 20 डिसेंबरपर्यंत पुढे ढकलल्या आहेत. त्यामुळे या निवडणुकांसाठी मतदान झाल्यानंतर 21 डिसेंबर रोजी मतदान झालेल्या सर्व नगरपरिषद, नगरपालिकांचे निकाल जाहीर होतील. मात्र आता हा निकाल लांबणीवर पडल्यामुळे या निवडणुकांचा कौल कोणाकडे जाईल यासाठी उमेदवारांसह मतदारांनाही प्रतीक्षा करावी लागणार आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.